राज्य महिला ज्यावेळेस राज्यामध्ये आदरणीय दादांच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून ही योजना सुरू झाली, दादांनी ज्यावेळेस अर्थसंकल्प मांडत असताना ती मांडली त्यावेळेसच विरोधकांचे चेहरे पाहण्यासारखे काळे निळे झाले होते. आणि जेव्हापासून ह्या योजनेला अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद महाराष्ट्रात मिळतोय, आम्ही स्वतः दादांबरोबर महाराष्ट्रात फिरलो त्यावेळेस अक्षरशः चौका चौकात, रस्त्या रस्त्यावरती 2-2, 4-4 तास महिला भगिनी थांबायच्या, कारण की दादांना जाताना आपण सांगावं, दादा धन्यवाद, तुम्ही आमच्यासाठी ह्या योजना राबवलेत. उत्तम आणि उदंड असा प्रतिसाद या योजनेला मिळाला आहे आणि त्याच्यामुळे यांच्या पोटात दुखतंय. यांना माहिती आहे की आपल्याला अशा कोणत्याही पद्धतीचं काम घेऊन जनतेपर्यंत जाता आलं नाही आहे. त्याच्यामुळं ladaki_bahin योजना असेल किंवा या योजनेवर टीका करणं हा एक कलमी कार्यक्रम आहे आणि या टीका करण्याच्या माध्यमातून हे पैसे मिळाले तर लगेच काढून घ्या म्हणणारे हेच लोक आहेत. आता पैसे पण मिळाले महिलांनाही, ते त्यांनी काढून घेतले त्यांच्या खात्यावरती, तर आता काय करणार? तर उच्च न्यायालयामध्ये जाणारेही लोक आहेत की ही योजना महिलांपर्यंत पोहोचू नये, महिलांना कोणते फायदे मिळू नयेत, त्यांच्या हक्काचे 1,500 त्यांना मिळू नयेत. खरं तर स्वतःचे पैसे मिळाले तर एक आत्मविश्वास दुणावतो, एक आत्मबळ मिळतं, ते मिळू नये ह्याच्यासाठी प्रयत्न करणारी ही विकृत मानसिकतेची ही लोकं आहेत. त्याच्यामुळे टीका टिप्पणी करणं याच्या पलीकडे त्यांच्या हातामध्ये काही नाही आहे. त्यांचं राजकारण आम्ही फार जवळून पाहिलेलं आहे. आपण काय कामं केले ती 3 कामंही त्यांना सांगता यायची नाही की आपल्या कार्यकाळामध्ये महिलांना सबल सक्षम करण्यासाठी आपण काय योजना राबवल्या होत्या किंवा महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा जनतेसाठी काय केलं याची कोणती कामं यांना सांगता येणार नाही. त्याच्यामुळे सध्या टीका करणं आणि जी काही मनातली संकल्पना आहे ती पूर्ण होण्यासाठी दिवा स्वप्न पाहणं याच्या पलीकडे यांच्या हातामध्ये काही नाही.
एक शेवट प्रश्न, राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की मनोज जरांगे ज्या ठिकाणी उपोषण करत होते अंतरवाली सराटीमध्ये, ज्यावेळेस लाठीचार्ज झाला ते निघून गेले, परंतु तिथले स्थानिक आमदार आणि रोहित पवार यांनी पुन्हा त्यांना त्या ठिकाणी बसवलं. कितपत तथ्य वाटते यामध्ये?
मला असं वाटतं यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांनी जी माहिती दिली त्याच्याबद्दल सविस्तर तेच सांगू शकतील. त्याच्यामुळे त्यांनी जी माहिती दिली त्या प्रश्नाचं उत्तर मी देणं उचित ठरणार नाही.